जीवावर उदार होऊन सात महिने रुग्णसेवा केल्यानंतरही पा माग मागच्या सात महिन्यापासून आणि आता आठ महिने झाले या कोविड योद्ध्यांना पगार दिले नाही. मागच्या एक वर्षापासून निविदा प्रक्रिया पूर्ण करण्याची पूर्ण तयारी झालेली असताना कंत्राटदार नेमण्याची प्र जी प प्रक्रिया आहे ती जाणीवपूर्वक थांबवण्यात आली आणि आता एक महिन्यापासून मुलांबाळांसोबत डेरा आंदोलन हे कामगार देत आहे, परंतु यांना पगार मिळालेला नाही. कामगारांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी झाडू लेके हल्ला बोल आणि दंडा लेके हल्ला बोल एक आंदोलन केलेलं आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आणि यानंतर पूर्ण राज्यामध्ये शासकीय विभागामध्ये जे मुजोर आणि भ्रष्ट अधिकारी कामगारांना किमान वेतनापासून वंचित ठेवत आहेत, अशा लोकांना जे कामगारांचा ठेकेदारी कामगारांचा अपमान करतात, अशा लोकांना कलम कागज कानून लेके हल्ला बोले आंदोलन जर ऐकलं नाही तर पुढे आम्ही दंडा लेके हल्ला बोले आंदोलन पूर्ण जिल्ह्यात आणि राज्यामध्ये जनविकास कामगार संघ करणार आहे. हा आमचा शासनाला प्रशासनाला इशारा आहे.